Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूर येथे आपत्ती व्यवस्थापन नियोजन बैठक, प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी घेतला आढावा. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर आमणापूर येथे ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, एनजीओ यांची नियोजन बैठक घेण्यात आली. यावेळी अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे उपलब्ध साहित्याच्या सुस्थितीचा आढावा घेऊन आवश्यक सूचना दिल्या.
तो पण तुम्हाला स्कॅन करून ठेवायचंच आहे. तुम्हाला आधीच ते
प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिटे, बीडीओ अरविंद माने, सरपंच बालिका पाटील, विठ्ठलवाडी सरपंच दीपाली कोळी, उपसरपंच मोनिका अनुगडे, उपसरपंच हनुमंत घाडगे, माजी सरपंच आकाराम पाटील, माजी सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी, वैभव उगळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक मिलिंद आपटे, मनीषा कांबळे, मंडलाधिकारी स्वाती पवार, तलाठी के सी वरखडे, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते स्कॅन केलेलीच आहे. आता इथून पुढच्या ज्या नोंदी होणार आहेत का नाही? नाही, नोंदी.
यावेळी आपत्ती काळात पदाधिकारी, एनजीओने ग्रामपंचायतीच्या मदतीला यावं असे आवाहन प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी करत पूर काळात आपले नुकसान टाळण्यासाठी नागरिक, शेतकरी, व्यापाऱ्यांनी घरी किंवा कमीत कमी धान्य साहित्य ठेवावे असे आवाहनही प्रांताधिकारी भोसले यांनी सर्वांना केले आहे. महापूर काळात नदीची पाणी पातळी वाढत असताना नागरिकांनी स्वतःहून बाहेर पडून प्रशासनाला सहकार्य करावे. बोटीची वाट बघत बसण्यापेक्षा आधीच सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे असे आवाहन तहसीलदार दीप्ती रिटे यांनी केले.